नवीन घर आणि ब्लँक पेज एखाद्या वहीचं हे सारखंच असते. कसं काय सुरुवात करायची काहीच कळत नाही. तर तीच जर्नी मी तुम्हाला आजपासून शेअर करणार आहे. चला तर मग. आज माझा या घरातला पहिला दिवस. सुरुवात कुठून करू काहीच कळत नव्हतं. म्हटलं चला पहिला मस्त स्वच्छ आंघोळ करून घेऊया आणि नेहमीप्रमाणे नवीन घरात पहिला दूध तापून घेऊया. गॅस स्वच्छ केला आणि दूध तापवलं आणि लगेचच चहाही ठेवला. चहा होत आहे तोपर्यंत मी देवपूजा करून घेतली. खरं तर घरामध्ये प्रचंड पसारा आहे, परंतु मनाला शांती मिळणार कशी, तर हेच एक पर्याय आहे. तर सगळ्या घराला दिवा अगरबत्ती ओवाळली आणि आपल्या घरामध्ये यावर्षी मी नवरात्रीचा नऊ दिवसाचा दिवा लावलेला नाही आहे, कारण की मी आलेच होते मध्येच, त्यामुळं ते जमलंच नाही. म्हणून पाचव्या माळीला मी करणार आहे. नवीन घर म्हटलं तर जितकं आपल्याला अवघड असतं तितकं मुलांना देखील असतं. मुलांना सेटल होणं तेवढंच डिफिकल्ट असतं. त्यामुळे त्यांच्या आवडीचं त्यांना काही दिवस करू देणं तेच मला योग्य वाटतं. पावणे अकराच्या दरम्यान सचिन हॉटेलला गेला. त्यानंतर मी दोन मॅगी केली. तर तुम्ही म्हणसाल आता तू मॅगी का करते, तर खरं तर घरामध्ये तेल, मीठ, जिरा, मोहरी काहीच नाही आहे. आपलं साहित्य सगळं आलेलं तर आहे, परंतु कुठे काय ठेवलं हे मला काहीच कळत नाही आहे. त्यामुळे खूपच जम्बलिंग होतं आहे. तर आता मला वाटतं अजून काही दिवस पुढचे जाणारच आहे. जर एकटी असते तर शक्य असतं, परंतु आपल्याला मुलांना सांभाळून सगळ्याच गोष्टी मॅनेज करायच्या, म्हणून आज दिवसभर पण मी बाहेरचंच जेवलो होतो. कर परंतु मेक शुअर करेल की उद्या आपल्या घरामध्ये स्वयंपाक झालाच पाहिजे, अगदीच वरण भात का असेना. तर मॅगी खाल्ली होती. त्यानंतर थोडा वेळ विश्रांती घेतली, थोडंफार इकडचं तिकडचं आवरलं. तसेच दुपारचे तीन वाजले. तीन वाजता मी बाहेरून पार्सल आणलं होतं, पावभाजी आणि समोसा. तसं जेवणाची टेस्ट जर विचारलं तर बाहेरून आत्तापर्यंत जे काही खाल्लं आहे ते मला खूप चांगलं आणि रिझनेबल भावामध्ये मिळालं आहे. खरंच मला कमेंट्स आल्या होत्या की ताई नाशिक खूप स्वस्त आहे, तर मला खरंच त्याचा अनुभव येतो आहे हळूहळू, छान वाटलं. तर चला खाऊन पिऊन झालेलं आणि बरोबर संध्याकाळच्या साडेचारच्या दरम्यान मी म्हटलं चला आता आपण किचनमध्ये थोडीफार हालचाल करूया, नाहीतरी आपलं हे नेहमीचंच काम आहे. काल एक कमेंट आली होती की तुझ्याकडं मेड का नाही आहे, तू मेड का लावत नाहीस. तर खरं सांगू का, तर नवऱ्याला कितीही पगार असू द्या, आता मी पण यूट्यूबवरनं अर्न करते आहे, पण मला असं वाटतं की ज्या गोष्टी आपण करायच्या आहे ना त्या आपल्या हाताने, घराला घरपणच येणार नाही. मला नाही आवडत मेड वगैरे लावायला. अगदीच फार गरज असेल ना त्यावेळेस मी नक्कीच लावेल. मला वाटते की मी कपड्यांसाठी लावावं, कारण माझी वॉशिंग मशीन ना काय माहिती किती वेळा पण सुधरवली ना तर ती खराबच होती आहे. तर मला नवीन घ्यायची तशी, ती ऑटोमॅटिक आहे, परंतु मला नवीन घ्यायची आहे, बघूया कसं होतं आहे. पहिला आता पुन्हा रिपेअर करून घेईल. जर नाही झाली व्यवस्थित तर मी भांडे नाही पण कपड्यांसाठी तर नक्कीच बाई लावेल. मला ना पाठीचा त्रास होतो हल्ली प्रचंड, माहीत नाही का, बहुतेक सीझर झाल्यामुळे. बाकी मला दुसऱ्या कुठल्याच वेदना नाही आहे, पण पाठीचा त्रास खरंच होते उगाच काय. सचिनचे काही फ्रेंड्स आहेत जे योगा, झुंबा वगैरे करतात, त्यांचे क्लासेस घेतात. तर त्यांनी मला सांगितलं आहे की तुम्ही घरीच बसल्या बसल्या योगा करा आणि काही एक्सरसाइज सांगितल्या आहेत, तर ते करा, तुम्हाला कुठलाच त्रास होणार नाही. अतिशय सोप्या पद्धतीने योगा कसा करायचा हे पण त्यांनी मला सांगितलं आहे. पण मी म्हटलं थोडासा ह्यातनं मला वर येऊ दे, जरा क्लिनिंग वगैरे होऊ दे घरातली, एकदा रुटीन सेट झालं की मी सगळंच करेल. तर ते पण मी तुम्हाला नक्की शेअर करेल. मंडळी, आता संध्याकाळचे पावणे आठ वाजलेत आणि दांडिया खेळायची वेळ आहे मुलांची, पण इथे कोणीच ओळखीचं नाही आहे. जर कोणी मला पाहत असेल ना पाथर्डी फाट्यावरून तर नक्की कॉन्टॅक्ट करा. माझ्या मुलीला दांडिया खेळायच्या आहे, पण तिला कोणीच फ्रेंड नाही आहे इथे. तर आता मी तिचे शाळेसाठी ॲडमिशनला लागणारे फोटोशूट केला आणि भांड्याची रॅक घ्यायला आली आहे. सांगताना खरंच खूप आनंद होतो आहे की आपल्या घराला लागणारे जे काही वस्तू आहे ते मी यूट्यूब आणि इंस्टाग्रामच्या प्रमोशनच्या पैशाने घेते. खरं तर हे सगळं ना शक्यच नसतं, तर तुम्ही सर्वांनी इतका सपोर्ट करतायत ना मला, त्यामुळे मला हे सगळं शक्य होतं आहे. तर तुमचं मी मनापासून खरंच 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 thank you म्हणते. तुम्ही असाच सपोर्ट करत राहा. तर ही भांड्याची रॅक मला त्यांनी दोन हजार रुपयाला दिली आहे. स्टीलची आहे, चांगल्या क्वालिटीची आहे. आता मी वैशूला घेऊन आली आहे तिच्या बाबाच्या हॉटेलच्या समोर एक नवीनच कॅफे ओपन झालं आहे. त्या ठिकाणी आम्ही वैशूला पिझ्झा खायचा होता, तर म्हटलं चल आपण पिझ्झा खाऊया. आपली सॅलरी आल्यानंतर आपण मुलांना बाहेर घेऊन येणं आणि खाऊ घालणं त्यात एक आनंद वेगळाच असतो नाही. तर रेस्टॉरंटचा ॲम्बियन्स जर म्हणसाल तर एक नंबर होतं, क्वालिटी एक नंबर होती. बर्गर तर ओ my God, टिक्की खूप टेस्टी होती आणि पिझ्झा देखील मस्त होता. तर मस्त वाटलं खरं तर. मी सांगू का, तर मला ना नाशिक खरंच आवडायला लागलं आहे. काल कमेंट आलेली आमचं नाशिक कसं वाटलं, तर एक नंबर आहे आणि मला एक्सप्लोअर करायला नक्कीच आवडेल. खूप सुंदर आहे नाशिक. तर लवकरच आपण बाहेर जेव्हा पडू तर त्या सगळ्या गोष्टी मी माझा अनुभव शेअर करेल. आणि मी मगाशी मेसेज केला होता सचिनला की मी तुझ्या हॉटेलसमोर मुलांना घेऊन आली आहे, तर तोसुद्धा हॉटेलच्या गेटवर आला आणि आम्हाला हाय केलं. तो पण एक्सपिरियन्स एक नंबर वाटलेला, एकदम भारी वाटलं मला, खूप छान वाटते ना, मी खूप खुश आहे खरं तर इथे. त्यानंतर मंडळी मी या ठिकाणी ना स्टीलची कढाई घेतलेली आहे, ती ही ट्रिपल लेअर कढाई आहे, जास्त मोठी नाही आहे, छोटीच आहे, चार माणसांचा स्वयंपाक होईल अशी. तर मी याचा एक्सपिरियन्स लवकरच शेअर करेल.